आणि हे असं एंट्रन्स आहे, हे पहा, ही पहा, ही रांग आहे ना, ही बाप्पांच्या दर्शनासाठी गेलेली आहे. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत Sutton मित्र मंडळाचा गणपती पाहण्यासाठी.
आद्यं
आज आत्ताच गणपतीचे आगमन वगैरे झालेले आहे आणि पूजा सुरू आहे. तर गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी आज आप-, आपण आलेलो आहोत. हा गणपती ओपन पार्कमध्ये पहिल्यांदाच दुसरं वर्ष आहे हे बसवण्यात आलेलं आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पहिल्यांदा गणपतीचे दर्शन घेऊया.
सांग सपरिवार प्रियताम न
असा हा, अ, गणपतीचा पंडाल बांधलेला आहे पहा, ओपन पार्क आहे त्याच्यामध्ये आणि पूजा सुरू आहे.
वरुण देवताभ्यो कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणास्मृतः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपावसुन्धरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदं धूपोऽयं प्रतिगृह्यताम्।
थोड्या वेळामध्ये आरतीला सुरुवात होईल.
ॐ भूर्भुवः स्वः श्री महागणाधिपतये नमः। धूपमाघ्रापयामि।
पूजा होत आहे पहा आणि क-, पूजा झाल्यानंतर आरती होणार आहे. तर they make it, you know, very nice. आरतीची गडबड सुरू आहे. आरतीला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होईल.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार
मोरया, गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा.
हे पहा, महाप्रसाद इथे सर्व केला जातोय. प्लेट्स आहेत, भात आहे, डाळ आहे, कुर्मा आहे आणि एक हा प्रसादाचा शिरा आहे आणि हे नान आहे पहा. आणि ह्या बाजूलाही तसंच आहे, त्याचप्रमाणे फूड प्रोव्हाइड केलं जातं. आणि इथे सुद्धा हे पहा, पोलीस पण आलेले आहेत जेवायला. आणि बाप्पांच्या दर्शनासाठी आलेली ही सगळी गर्दी पहा. वेस्ट फूड इथं असं जमा केलेलं आहे, जमा करतायत. आणि हे सुद्धा पद्धत खूप छान आहे. आणि पाणी सुद्धा इथे प्रोव्हाइड केले जाते पहा.
आणि ती जी लाईन गेलेली आहे ती गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी गेलेली आहे. मंडळी, बाप्पाच्या दर्शनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Take care, bye bye.